कार्यक्रम झाला तरी आम्ही आता सर्व मित्र आम्ही थोडे बाहेर चाललो फिरायला जात आहोत आमच्या मानवील साईड पाळीतवाडीवर.
समोरच गाव आहे.
मानवली पट्टा हा पडतो दापोलीमध्ये आणि आमचा पट्टा आहे तो तालुका मंडणगड.
फोन उचलत नाही.
आणि आता जिकडे जात आहोत तो पट्टा तालुका त्यांचा दापोली, जिल्हा त्यांचा रत्नागिरीच आहे, पण आम्हाला एक मध्ये नदी लागते, तर आम्ही आता तिकडे जात आहोत. तुम्हाला दाखवतो लोकेशन. माही लावून दाखव.
हे उचलत नाही फोन.
नमस्कार मंडळी, मी अनिकेत जाधव तुमचं सर्वांचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. आज मी आहे आमच्या गावी. आज तारीख आहे 12 मे. तर 12 मेला आमच्या गावी आज आमच्या मंदिराची पूजा आहे, म्हणजे अशी जाखमाताईची तशी सत्यनारायणाची पूजासुद्धा आहे. तर आज गावी आलेलो आहे आणि बोलतो खूप दिवसांनी ब्लॉग बनवूया, कारण बहुतेकशे ब्लॉग मुंबईचे होते, लग्नातले, साखरपुड्यातले. तर आज काही नवीन बोलो बनवूया आपण, गावातलं काहीतरी दाखवूया, लोकांना आवडतील. अशा प्रकारे आमची तयारी झालेली आहे. अशा प्रकारे रात्री सजावट झाली. रात्रीचं काही जास्त दिसत नाही, त्याच्यामुळे काही शूट नाही केलं. आणि हे आमचं परिसर आहे देवळाच्या आजूबाजूचं. रात्रीपासून देवळामध्ये सर्व सत्यनारायणाच्या पूजेची तयारी चालू होती. खूप आमच्या जे जाखमाता क्रीडा मंडळातली मुलं आहेत, आमच्या गावातली जी मुलं आहेत त्यांनी सहभाग घेतला होता हार बनवण्यासाठी. आमचे म्हणजे जसे मुंबईवरून फुलं येतात, मग आम्ही मंदिरामध्ये सर्व रात्री मुलं जमून एकत्र हारबीर बनवत असतो, हार विणतो. म्हणजे तेच मंदिराला किंवा सत्यनारायणाच्या पूजेचे जेवढी फुलं किंवा हार लागणार आहेत तर त्याच्यासाठी आम्ही रात्रीपासून तयारी करत असतो. पण रात्री शूट करण्याचं कारण असं की रात्री काही शूट करू शकत नाही, की रात्री काही एवढं काही दिसत नाही, त्याच्यामुळे काही शूट केलंच नाही. आणि रात्री काय शूट करणार, काय तयारी चालू असते आमची, त्याच्यामुळे मी काही शूट काय केलं नाही. आणि आता हे सकाळी मुलं सर्व आमचे मकर बनवत आहेत, सत्यनारायण देवाचा पूजेचा मकर बनवत आहेत. छान अशा प्रकारे तयारी चालू आहे. हे आम्ही रात्रीपासून नाही, रात्री आम्ही हारबीर बनवत होतो. हे सकाळी उठून आम्ही मकर बनवायला सुरुवात केलेली आहे. काही मुलं तरी पण हार आता विणतच आहेत, चालूच आहेत. हे सर्व मित्र आहेत, हा मित्रपरिवार आमचे. आणि ही आमची ग्रामदैवत जाखमाता आई. अशा प्रकारे सजावट केलेली आहे. मंदिराच्या घंट्याला खूप छान सजवलेलं आहे.
आणि हे सर्व आमचे ग्रामदैवत अशा प्रकारे छान सुबक मूर्ती आहेत आणि त्यांची पूजा करताना मन बघितलं बघितलं प्रसन्न होऊन जातं, असं पाहतच राहावं. आणि माता आपोआपच टेकला जातो आईच्या चरणाजवळ. आणि आमच्या गावची पालखी मंदिरातच ठेवली जाते. तसे प्रत्येक कोकणातले गावातले प्रत्येक याच्यात मंदिरातच पालखी ठेवली जाते किंवा समाज मंदिरामध्ये ठेवली जाते किंवा एक देवघर असतो, त्या देवघरातसुद्धा ठेवली जाते पालखी. अशा प्रकारे तयारी करताना हे सर्व माझे मित्र छान होणार. आणि हे तुम्हाला जे सांगत होतो की रात्रभर जी तयारी चालू होती तेच ही तयारी करतायत. आणि आमचं झालं बनवून सर्व, तर आम्ही आता नाश्ता करायला आलो आहोत, नाश्ता करतच आहोत. नाश्त्याला सकाळ सकाळी महिला मंडळाने आमच्यासाठी पोहे आणि चाय बनवले होते. पोहे आणि चाय उत्तम चव होती, छान चव होती पोह्यांची सुद्धा. जसं म्हणजे आपण हॉटेलचा खातो तशीच छान प्रकारे पोहे होते. आणि हे दरवर्षी असतं, असं नाही की असं आहे की आम्ही बनवत नाही. दरवर्षी जेव्हा पण पूजा असते, कारण काही माणसं रात्रभर काम करत असतात आणि सकाळी उठून परत तसेच म्हणजे 6 वाजता 7 वाजता उठून देवळात येतात, म्हणून त्यांना न्याहारी किंवा नाश्ता जो बोलला जातो म्हणून हे पोहे बनवले जातात. आणि परत मित्रपरिवार इथे पोहे खायला बसलेला आहे. ही मजा वेगळीच आहे की आतमध्ये जंगलामध्ये बसून, म्हणजे आमच्या मंदिराच्या बाजूलाच थोडं जंगला टाईप म्हणजे असं आहे, तर तिथे बसून मजा घेत आहेत. आंब्याची झाडं म्हणजे कलम बिलम आहेत आणि मस्त सावलीखाली बसून एकदम आनंद घेतात नाश्त्याचा. आणि इथे बायकांची तयारी चालू आहे दुपारच्या जेवणाची, म्हणजे महाप्रसादाची तयारीसुद्धा चालू आहे
तर ही आमची शाळा.
सकाळ सकाळी. ही आमची शाळा, ही आमची शाळा आहे, आदर्श शाळा पन्हाळे बुद्रुक, जिल्हा रत्नागिरी, तालुका मंडणगड. या शाळेत आम्ही शिकलो. आता सध्या गावी कोण शिकतच नाही आहे. आता शाळेत, गावच्या शाळेमध्ये मुलांची संख्यासुद्धा कमीच आहे. बहुतेकशी मुलंसुद्धा मुंबईलाच आलेली आहेत. गावी आता कोण जास्त शिकत नाही. आणि हे जे जेवढे आम्ही मित्र आहोत ते सर्व गावीच शिकलेलो आहोत. आणि हे छोटंसं पाखरू आहे, ज्याला शेंडोरी बोलडो बोलतात गावी, ते तिच्या अंड्यावर बसलेले आहे, घरट्यामध्ये बसलेले आहे. थोडंसं शूट केलं हलकं छान.
आम्ही शाळेचे विद्यार्थी.
हे या शाळेतच शिकलेले सर्व विद्यार्थी आहेत हे. आणि अशा प्रकारे काय आमचे वर्ग आहेत. त्या टाळ्या लावल्या आहे कारण मे महिन्याची सुट्टी चालू आहे, त्याच्यामुळे आमची शाळा बंद आहे. आणि अशा प्रकारे पटांगण आहे पूर्ण.
सत्यनारायणाची पूजा झालेली आहे, त्या महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे.
पापड पापड झाला, अजून काय पाहिजे?
तर महाप्रसादाला आमचे जे क्रीडा मंडळ आहेत ते वाटप करतायत.
ए भाजी पाहिजे पाहिजे. पोरं लहान आहे ते टाइम.
हे आमचे क्रीडा मंडळ, जाखमाता क्रीडा मंडळचे सर्व प्लेयर्स सेवा करायला उपस्थित आहेत इथे आज.
पोरांना विचारून देता.
आणि दरवर्षी असतात, कुठलाही कार्यक्रम असला तरी हे मंडळी उभे असतातच नेहमी. आणि इथे पाण्याची सुद्धा सोय केलेली आहे. आमच्या गावातलं कुठलंही काम असो, सर्व मंडळी कार्यक्रमाला हजेरी लावतात आणि काही मंडळी तर सेवा करायला तत्पर हजर असतात सर्व मंडळी. ते पाण्याची सोय केलेली आहेत. हे मंडळी आहेत सकाळपासून आता संध्याकाळपर्यंत इथे असणार. संध्याकाळी सुद्धा तुम्हाला दाखवतो. जशी मुलांनी मॅचिंग केली तशी बायकांनी सुद्धा मॅचिंग केलेली आहेत, म्हातारे कोतारे सर्वांनी अशा प्रकारे. हे बघ असे. हा, आला. कार्यक्रम झाला तरी आम्ही आता सर्व मित्र आम्ही थोडे बाहेर चाललो फिरायला जात आहोत आमच्या मानवील साईड पाळीतवाडीवर.
समोरच गाव आहे.
मानवली पट्टा हा पडतो दापोलीमध्ये आणि आमचा पट्टा आहे तो तालुका मंडणगड.
फोन उचलत नाही.
आणि आता जिकडे जात आहोत तो पट्टा तालुका त्यांचा दापोली, जिल्हा त्यांचा रत्नागिरीच आहे, पण आम्हाला एक मध्ये नदी लागते, तर आम्ही आता तिकडे जात आहोत. तुम्हाला दाखवतो लोकेशन.
बाहेर नाही.
माही लावून दाखव.
ए, उचलत नाही फोन.
माझ्या आधी मी सावित्री बोलत होतो.
हा नाही, भारजा नदी.
लय रे, इथून गाडी चालू भीती वाटते बाईकनी.
बाईक जाम भीती वाटते.
हो.
आणि असं झाले ना ती.
सरक तुले.
हा.
सरकते नाही, मोठे मोठे या मोठे मोठे खड्यात ना, त्याच्यामुळे थोडं
दाबली पाहिजे रे एकदा. रोड आणून.
रोड बनवायला पाहिजे यार वरचा.
नाता रोडनी जातात, पायवाट कोण जात नाही.
म्हणजे वाडी पकडे जाऊया.
जाऊया संध्याकाळी. नाही, आज नाही, उद्या आहे येड्या.
आज नको. जेव्हा ओके बघ, चांगली तेव्हा सांग.
मला काय माहित.
पुढे.
काय मोठे.
तिथे खाली ही लाल परी, ही ती लाल परी जात आहे समोर पाहतात, कोकणची लाल परी.
पुढे जाऊ थांबा.
आणि ही जी नदी पुलावरून जात आहे ती नदी आमची भारजा नदी. आणि हा जो पूल आहे तोच आम्हाला दापोली आणि मंडणगडला जोडणारा ब्रिज आहे हा. याच पुलामुळे दोन्ही तालुके जोडले जातात, मंडणगड सुद्धा आणि दापोली सुद्धा. ही ती भारजा नदी.
हे बघ, आंघोळ करतात.
ही जी भारजा नदी.
करू शकतो.
मग.
पण मगरी
मग
आणि आता आम्ही प्रवेश केलेला आहे तालुका दापोलीमध्ये. समोरच बोर्ड आहे. बाईतवाडीवर, मांदिवली बाईतवाडी हे गाव आहे, टेपावर वसलेलं छानसं छोटंसं गाव.
त्यांची पण पूजा होती ना कधी?
आमची ताई सुद्धा इथेच राहते, याच गावात दिलेली आहे. योगेश यांचा बॅनर लावलेला आहे थिंक.
मीटिंग आहे.
आणि हे यांचं समाज मंदिर. गावात इंटर करतात त्यांचं समाज मंदिर बांधलेलं आहे या लोकांनी. अशा प्रकारे ह्या बाईतवाडीचं गाव आहे. आणि हे आमच्या ताईचं घर.
माझ्या युट्यूबवर आहे.
दिवसभर फिरून आम्ही बाहेर गेलो होतो, ताईलासुद्धा घेऊन आलो. त्याच्यानंतर मंदिरामध्ये काही आमच्या महिला मंडळ आहेत गावातल्या, त्यांनी भजनाला सुरुवात केली होती. तर मला वाटलं की थोडंसं काही भजनाचं शूट करावं, आपल्याला काही भजनाचं दाखवावं. छान असं भजन त्यांनी गायलं, तुम्ही पाहालच पुढे.
थोडंसं, कारण आपल्याला वेळेचं बंधन पाळायला पाहिजे, कारण आपल्याला सगळं पुढे करायचं आहे. त्यामुळे जरी अजूनही आमच्याकडे अभंग होते, परंतु आम्ही थोडंसं ते सोडून देतोय. आपण शेवटच्या भैरवीकडे जाऊया आणि जसं आत्तापर्यंत सहकार्य केलं त्या पद्धतीने सुद्धा पुढच्या याच्यासाठी सहकार्य करूया. आणि शिर्डीच्या साईबाबांसाठी ही भैरवी आणि आमच्या या भजनासाठी सुद्धा.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साईबाबाने शिर्डीला पायी चालत येईना, साईबाबाने शिर्डीला पायी चालत येईना. तुला खांद्यावर घेईना, तुला पालखीत मिरवीना, तुला खांद्यावर घेईना, तुला पालखीत मिरवीना. साईबाबाने शिर्डीला पायी चालत येईना, साईबाबाने शिर्डीला पायी चालत येईना. पायी चालत येईना, श्रद्धा सबुरीवाल्यांना, पायी चालत नेलं या, श्रद्धा सबुरीवाल्यांना, पायी चालत नेलं या, श्रद्धा सबुरीवाल्यांना, पायी चालत नेलं या, श्रद्धा सबुरीवाल्यांना. साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान. साईबाबाने शिर्डीला पायी चालत येईना, साईबाबाने शिर्डीला पायी चालत येईना. तुला खांद्यावर घेईना, तुला पालखीत मिरवीना, तुला खांद्यावर घेईना, तुला पालखीत मिरवीना. साईबाबाने शिर्डीला पायी चालत येईना, साईबाबाने शिर्डीला पायी चालत येईना. वाट असे ती वळणाची, आलं पायाला हे फळ. वाट असे ती वळणाची, आलं पायाला हे फळ. वाट असे ती वळणाची, आलं पायाला हे फळ. वाट असे ती वळणाची, आले पायाला रे गोड. तुझ्या कृपेच्या छायेत फोड वाटती रे गोड. तुझ्या कृपेच्या छायेत फोड वाटती रे गोड. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईना. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईना. तुला खांद्यावर घेईना, तुला पालखीत मिरवीना, तुला खांद्यावर घेईना, तुला पालखीत मिरवीना. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईना. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईना. पायी पायी तुझा विठ्ठल रखुमाई, माझी बापा आणि आई, तुझा विठ्ठल रखुमाई. माझी बाबा आणि आई, तुझा विठ्ठल रखुमाई. माझी बाबा आणि आई, तुझा विठ्ठल रखुमाई. तुझ्या शिर्डी नगरात मी पंढरी पाहिना. तुझ्या शिर्डी नगरात मी पंढरी पाहिना. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईना. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईना. तुला खांद्यावर घेईना, तुला पालखीत मिरवीना, तुला खांद्यावर घेईना, तुला पालखीत मिरवीना. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईना. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईना. साईबाबा शिर्डीला पायी चालत येईना. पायी चालत येईना, सुखा दुःखा मी सांगेना. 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 साईबाबा माझे सारी ते दुःख निवारीन. साईबाबा माझे सारे ते दुःख निवारीन. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईना. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईना. तुला खांद्यावर घेईना, तुला पालखीत मिरवीना, तुला खांद्यावर घेईना, तुला पालखीत मिरवीना. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईना. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईना. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईना.
हा.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, गावदेवी माते की, श्री सत्यनारायण महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
होता आणि या प्रयत्नाला आपण सर्वांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी दाद दिलेली आहे. बक्षीस रूपाने सुद्धा आणि टाळ्यांच्या गजराने सुद्धा या ठिकाणी आपण सर्वांनी दाद दिलेली आहे. सर्व सौभाग्यवती महिला मंडळ पन्हळी बुद्रुक यांच्या वतीने आपल्या सर्वांचं या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो आणि हा छोटासा भजनाचा कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. किसन बाबूजी.
तर मंडळी, आमचं जो मंदिराचा कार्यक्रम होता तो छान पार पडला.
निश्चितच आमचे ग्रामस्थ मंडळ अध्यक्ष, मुंबईकर अध्यक्ष, ग्रामीण अध्यक्ष आणि कार्यकारिणी कृपया या ठिकाणी व्यासपीठावर बसायचं आहे.
शेवटचं भजन तुम्ही बघितलं असेल, भजन पण छान झालं, महिलांनी भजन पण छान गायलं, खूप गवळणी पण होत्या, काही भजन होतं आणि शेवटला भैरवीसुद्धा छान घेतली, साईबाबांची भैरवी होती. आणि अशा प्रकारे आमचं कार्यक्रम पार पडलेला आहे, मंदिराचं सर्व काही झालेलं आहे.
कृपया विनंती आहे आनंदजी बोत्रे
आणि मी पण माझा आता ब्लॉग इथेच थांबवतो, कारण व्हिडिओ इथेच थांबवतो. जर आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर अमू, आजचा दिवस कसा वाटला सर? आपला मंदिरात कार्यक्रम होता तर कसं वाटतं तुला आजचा दिवस?
दादांचं या ठिकाणी नेहमीच आपल्या पन्हळी गावाला सहकार्य लाभलेलं आहे.
ॲक्च्युली ना आपल्याकडे कोकणामध्ये ना मेमध्ये सर्व गावच्या पूजा वगैरे असते, तर माझ्या गावात सुद्धा पूजा होती आणि माझ्या भावाने चांगलासा व्लॉग बनवला आहे आणि खूप चांगली मेहनत घेतली आहे.
त्याच पद्धतीने या ठिकाणी उपस्थित
तर तुम्हाला तो व्हिडिओ 101% आवडणार आहे.
या शिवसेना तालुका संघटनेचे सन्मान्य सचिव सिद्धेशजी देशपांडे,
तर त्याला असंच त्याच्यावरती असंच प्रेम देत राहा आणि थांब.
आता ना अजून काय दाखवू शकत नाही, कारण आता रात्रीमध्ये काय दाखवण्यात काय अर्थ नाही बोललो.
उपतालुका प्रमुख या ठिकाणी सन्माननीय हरिश्चंद्रजी कोथळे साहेब हे या ठिकाणी आपल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलेलं आहे.
काय जे दिवसाभरात दाखवायचं ते दाखवून झालं. आणि स्पेशल तर आपल्या गावचं भजन होतं जे महिला मंडळाने केलेलं, म्हणून त्यासाठी जरा वेट केलं.
त्यांचंही नेहमीच आपल्याला या ठिकाणी सहकार्य लाभत असतं.
छान कार्यक्रम झाला ते पण.
त्यांचा या ठिकाणी स्वागत आमचे गोपाळदेव जाधव यांनी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी करावं अशी मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो.
ॲक्च्युली आपल्या कोकणातली जी संस्कृती आहे आणि ती खरंच अजून पुढे गेली पाहिजे. आपल्याकडे आता जे नवीन चालू झालं आहे वारकरी संप्रदाय, सो खरंच खूप छान काहीतरी बघायला मिळालं.
वारकरी संप्रदाय
तर अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक पण करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ.
Thank you.
बाय.